माझ्या मम्मीला तुम्ही बोलवलं काही?
हा बिन मीच बलाव. तू कामे धंदा करत नाही, काही नाही, तू झोपी रास. आखी दोन दोन तीन तीन दिन मनशी बोलत नाही. मना काही काही सैन नाही रायना आते. आपण बोलो पट्यारा नागर, तू बोलत नाही.
करत नाही का बरं आई मी कामं? सर्वे तर कामं करते मी आणि तुमच्याशी तर बोलते मी. मला जास्त बोलायला आवडत नाही म्हणून तुम्हाला असं वाटतं बोलत नाही बुवा असं. मी बोलते मला.
मीच खोटी आहे का? मना काही अजिबात सैन होत नाही. तू अशी गुन्हा नागत त्रास ना, मना डायरेक्ट जीव कुडेल नागतोस. मला बिलकुल सैन होत नाही.
कशाने आली मम्मी? एस टीवर म्हणून माय मी.
चहा ठेव तुम मम्मीले पाणी लाई पहिले, मग चहा ठेवजो. जागा भेटली होती का तुमले? भेटी गई ती का? हा, मग चांगलं जाय.
काय जाय ते एवढं अर्जंट बोलावं माले? गाई गाई वारमा चालणे जायलो तुम्ही. तुमना भाऊ म्हणे काय शेन काय नाही, तशीच मी नी एस टी पकडी. काय जाय?
काय सांगू वहिनी तुमले मी, आई पोर मनशी दोन दोन तीन तीन दिन बोलत नाही, काम धंदा करत नाही, मजानी झोपी रास. आपण म्हणू चांगलं राहो, गुलू गुलू राहो, बाहेर बसवो, उठो, चार बाईशी बोलवो. तिनं म्हणजे ना असं डायरेक्ट तोंड मिंग शब्द निघत नाही. आपण बसल बी राहिलोत ना तरी बी बिलकुल तोंड मिंग शब्द निघत नाही, अजिबात ऐकत नाही. आपण म्हणो बोलो, त्या दोन पोरी शेती आमना घर समोरल्या.
ताई ती कसं एकटी होती आमनीवाली, काका चुलतास माबी मा पोरी बाकीन्या पोरी मोठ्या शेतीस, त्या पोरी काम करले, इले काही कोणी कामलेलं आहे नाही. ती काका चुलता आणि सर्वासमा देखा माबी चांगली, सर्व गोष्टीसमा चांगली, तिले बटाच नाही लाड करत, त्यामुळे ती बहीण तशीच राही घेत होतो.
एवढा दुरून तुमले भला आम्ही तिले चांगलं सांगी जाबी. तिले तिले मनासारखा न पटत नाही, सांगेल व आवडत नाही, बोलायला आवडत नाही, लगेच तिने नागपुड्या लगे वर चढावा लाग जास्ती. आता तुम्ही माय शेतीस, तुम्ही सांगी जातीले, तुम्हाला आई आता तिले एक शब्द बोलणार नाही, ती काही म्हण ऐकत नाही. तुम्ही सांगी जा तिले, समजाडी द्या, मग ती तुम्हाला ऐकस का ते बी दिशी. तुम्ही कशा माय शेतीस, सासू बोलणं का सासून तोंड दिसस. माय कितली बी बोलणी मायनं तोंड दिसणार नाही. तुम मायल दे ना.
देखा कशी चाट ही तुमने अंडेरनी, घरमा म्हैसनं दूध रास. हा कशी चाट हेले. चांगल्या भाकरी करत नाही, चांगली भाजी करत नाही, भाजीमा बी मीठ जास्त टाक देस, भाकरी सुद्धा जमतीत ना ती. आपण म्हणू चाल माय शिकी जाई पोरणी जाते, चाल माय शिकी जाई पोरणी जाते बुवा, असं काही मायना पोट में काही शिकी येत नाही सर्वजणी. पण ती ना कांटाळापणा करस, काम नकोच तिले, डायरेक्ट बिलकुल काम नको. आपण म्हणू शिकी जाई म्हणा, जीव हातपाय चाल राहणार तोपर्यंत शिकी जाय तू. ती उनी का मोठी व- धाकटी उनी का ती जर चप्पई निघली तर तू मला मागे पडी जाशी तू. ऐकत नाही हो बिन ती अजिबात. आता काही चहा ठेवले का? चांगलं घरनं म्हैसनं दूध रास.
तू नेलेस का बेटा चहा?
नाही, मी नाही घेत.
बाई, आपली सासू कशी करस तसं करो. हा आपली सासूबाई कसं दूध टाकस, कसा स्वयंपाक करस, कशा भाज्या करो, लक्ष ठेवो, सासू जागी उभं राहो, सासूला सांगो आई मला शिकवा ना, बट्या गोष्टी शिकिले हो सासूबाई गई.
तसंच करते आई मी, पण मला ना बाकीच्या गोष्टी जमत नाही ना, मग मला आईंची बोलायची भीती वाटते ना, मग मी झोपून जाते, नाही तर मग तिकडे मागे बेडरूममध्ये चालली जाते.
शब्द देवनी झोपवणी, आता तुला लगन होई जायले. बट्या गोष्टी ऐकव सासून्या, सासू बी my सारखी रास आणि तुम्ही सासू सारखी कोणी सासू नाही शे. आमन्या काय पहिले सासवा होत्यात का तुले? आते माझ्यानी सासू शे, नवरा शे, सासरा मजाना शेतस म्हणा याई बुवा बी कसं काही विचारस ना, काही लेणं देणं नाही, जवाई ना नाही म्हणे येईन ना बी काहीच म्हणणं नाही. तू मजाने येईन मजाने उलट सांगत जाय, आई मला हे शिकवा, आई मला ते शिकवा. उलट तूच खावा खाऊ घालत जाय त्यासले, नवीन नवीन मस्त आता डिश करत जाओ, येईन ले खावाडत जाय. म्हणे येईन बी कोणावर भारी बरी बरं मोठी जेटी होऊ शे तू. हा मजानं काम करत जाय ना बेटा, असं झोपो नाही, अशी झोपी राहत म्हणे तू. आता आम्ही बी आमना बी आता काम धंदा ना दिन शेतस फुलगडी कस काय येत जाऊ मी तुले समजाड आले. रगड मगर खाओ खात नाही तू, झोपी रास, पोटमा टाकशी तर तर तू उभी राशी काय काय तुला हात पाय शेतस का बारीक चटक होई जायले.
माझा स्वभाव कसा आहे तुला तर माहिती आहे, मी जास्त बोलत नाही बुवा असं.
मजानं.
आणि आईंना असं वाटतं तो ही बोलते बुवा, बोलतच नाही बुवा असं, हिला का माझ्याकडनं त्रास आहे बुवा असं.
का रे बेटा, मजानं जेवण खावण करलं जाय, तेसले बी काय असं आई नाही आहे, तुन सासू बी चांगली शे म्हणे याई ना काहीच म्हणणं नाही, मजानं राहो खावो पिवो, मन जवाईनं बी मजा नाही. हा येऊ का मग मी?
तुन बाप बी वारमा जायेल शे, तो पोऱ्या न्यारा वारमा जायले, त्यासना डबा न्यारा देवाना राहील होता. मी म्हणतो चाल माय चाल चालू म्हणे अंडेर काय शे नाही शे म्हणतं. तर येऊ का बेटा मग मी? आता मला गाडी शे ना, दोन्ही गाडी शे.
करते ग मम्मी, मी राहून गेली असती ना आता. आता उद्या गेली असती ना, आता दोनची गाडी केव्हा सापडेल तुला?
मला गाडी सापडी जाई आता दोन्ही गाडी. येस ना बेटा मी हा.
नाही राहतीस का मग? राही जा ना. हं, या मग. च- चला मग पाय पडू द्या ना मग. हा येस मग. हा येस ताई. हा.